सिंह आणि सश्याची. एक जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये, जंगलाचा राजा माहिती तुम्हाला कोण? सिंह. कालच्या गोष्टीत कोण होता?
नीला कोल्हा.
ओके. मग जंगलाचा राजा सिंह तो आधी खूप छान शिकार वगैरे करून खायचा, पण त्याचं हळूहळू वय झालं आणि तो म्हातारा होत आला. जेव्हापासून तो म्हातारा झाला तो छोट्या छोट्या प्राण्यांची शिकारी करायला लागला. छोटे छोटे प्राणी, छोटा प्राणी, आता ससा आहे, उंदीर आहे, अशा छोट्या प्राण्यांची शिकार करून खायला लागला. मग सगळे प्राणी घाबरले, कारण त्याला दूर जाणं शक्य नव्हतं म्हातारा झाल्यामुळे. मग त्यांनी जंगलातल्या सगळ्या प्राण्यांची सभा भरली आणि सगळ्यांनी विचार केलं, सिंह तर आता म्हातारा झाला आहे, भले तो राजा आहे, पण जंगलातच अशा तो एक एक प्राणी खायला लागला तर आपल्या जंगलातल्या प्राण्यांची संख्या काय होईल? कमी होईल आणि जंगल सगळं बकाल होईल, म्हणजे जंगलामध्ये काही राहणार नाही. मग ह्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. पण सिंहाला आता बंदोबस्त कोण करणार? तो राजा आहे, बलाढ्य आहे, ताकदवर आहे, तो पाहिजे तसं कोणाला फटक्यात मारून खाऊ शकतो. सगळे प्राणी एकत्र आले, सभा भरली, सगळ्या प्राण्यांनी विचार केला की आज काहीतरी आपण उपाय याच्यावरती शोधूया. कशावर? सिंहाचा बंदोबस्त करण्यासाठी. सगळ्या प्राण्यांमध्ये कोल्हा हुशार होता. तो म्हणाला, आपण सिंहाला भेटू आणि सांगू की रोज तुम्हाला शिकार आम्ही आणून देतो, तुम्ही प्राणी मारायचा नाही, किंवा कोणतरी एक प्राणी आमच्यातून आम्ही ठरवून रोज तुम्हाला खायला पाठवून देऊ. सगळ्यांमध्ये ठरलं. कोल्ह्याच्या पाठीमागे चतुराई होती, हुशार होता कोल्हा. मग कोल्ह्याने महाराजाकडे गेला आणि म्हणाला, महाराज आम्ही सगळ्या प्राण्यांनी असं ठरवलं आहे, तुम्ही आता म्हातारे झालात ना, तुम्हाला शिकार करता येत नाही, मग आम्ही असं ठरवलं आहे आमच्या महाराजांची सेवा म्हणून रोज एक प्राणी आम्ही तुमच्याकडे पाठवणार, ते त्या प्राण्याला तुम्ही खायचं. सिंह म्हणाला, अरे वा, ही तर खूपच छान गोष्ट आहे, म्हणजे मलाही त्रास नाही आणि तुम्हालाही त्रास नाही आता, म्हणजे मी कोणालाही विनाकारण मारून खाण्याचा काही अर्थही नाही, म्हणजे छानच झालं, माझं जागेवर सगळं भागतं, आता मला खायला मिळतं. सिंह खुश झाला. दोन तीन दिवस छोटे मोठे प्राणी पाठवले आणि चौथ्या दिवशी वेळ आली सश्याची. ससा माहिती आहे ना तुम्हाला? कोणी कोणी पाहिलाय? अच्छा, कसा असतो? पांढराच पाहिलाय तुम्ही?
नाही सर.
अच्छा अच्छा, ओके.
चॉकलेटी सर असतो, चॉकलेट.
चॉकलेटी पण असतो, अच्छा, काळा पण असतो. अजून हां, याच्या ड्रेससारखा. हां, मग तो ससा फार भित्रा होता, पण कोल्ह्याने त्याला एक आयडिया सांगितली होती, एक युक्ती सांगितली होती. तो काय करायचं, सिंहाकडे जायचं राजाकडे आणि तिथून पळायचं. म्हणजे तो काय करेल, आलेली शिकार गेली म्हणून तुझ्या मागे पळेल. मग सशाने विचार केला, सिंह पळेल का, मला मारेल का? नाही म्हणे, तू घाबरू नको, सिंह म्हातारा झालेला आहे. मग ससा गेला, आयटीत गेला, मस्त सिंह राजासमोर गेला आणि म्हणला, महाराज आज माझी बारी आहे, माझी वेळ आहे, आज मला तुम्ही खायचं आहे, पण माझी एक अट आहे. म्हणजे काय, तुम्ही मला पकडून खायचं, मी धावणार, तुम्ही मला पकडायचं आणि खायचं. कसं आहे, तुम्ही राजा आहात ना, जागेवर बसल्या बसल्या तुम्ही कसं खाणार?
तर म्हणाला ठीक आहे, अशी इच्छा आहे तुझी तर ठीक आहे म्हणे. मग ससा लागला पळायला. पळता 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 ससा गायब झाला. सिंह त्याची वाट बघू लागला. सिंहाला विचार पडला, ससा तर समोर होता, आता गेला कुठे? सिंहाला खूप राग आला. इतका राग आला की ससा मला फसून जातोच कसा. मग ससा धावत पळत दमून भागून सिंहाच्या समोर आला. आल्यानंतर सिंह चिडला, तू काय म्हणाला होतास? मला पकडून खायचं, मी तुला पकडत होतो, तू गायब कुठे झाला? म्हणजे मध्येच गायब झाला, तू गेला कुठे? ससा म्हणाला, महाराज मी तुमच्या समोर समोर पळत होतो, मागे वळून पाहिलं तुम्ही मला दिसले नाही, पण पुढे गेलो तर पुढे तुमच्यासारखा अजून एक राजा होता, त्यांनी मला अडवलं आणि म्हणाला की तू माझी शिकार आहेस, मी तुला खाणार, म्हणून मला तिथून परत इकडे आलो तेव्हा तुम्ही भेटलात, तर दुसरा राजा जंगलात अजून एक आहे. सिंह म्हणाला, माझ्याशिवाय या जंगलात कोणीच राजा नाही आहे, मी एकटा राजा आहे या जंगलाचा, दुसरा सिंह असूच शकत नाही. ससा म्हणाला तसं नाही, दुसरा सिंह आहे. मला कुठे आहे? चला तुम्हाला दाखवतो. मग सशाच्या पाठीपाठी सिंह निघाला, पुढे गेला. पुढे एक विहीर होती. ससा गेला, विहिरीच्या त्या काठावर उडी मारून बसला आणि म्हणाला, महाराज तो दुसरा सिंह तुम्हाला पाहून या विहिरीत लपलाय. सिंह खूप रागात होता, त्याला खूप राग, आधीच एकतर शिकार त्याला पळवत होती, ससा त्याला सतवत होता आणि त्यात दुसरा सिंह आहे, म्हणजे कमाल झाली, मी राजा असून दुसरा राजा असू कसं शकतो जंगलात. राग आला, आता त्याला बघतोच म्हणे मी, आणि रागा रागात तो विहिरीवर चढला. चढल्यानंतर जोरात डरकाळी फोडून विहिरीत पाहिलं तर विहिरीमध्ये अजून एक ससा त्याला, सिंह त्याला दिसला आणि मागचा पुढचा कुठलाही विचार केला नाही, डायरेक्ट विहिरीत उडी मारली आणि त्या पाण्यात तो पडला.
नाही. पडला.
ससा जंगलात पळाला आणि सगळ्या प्राण्यांना सांगितलं की सिंह विहिरीत पडला. म्हणजे सगळ्यांवरती आलेलं संकट सश्याने आणि कोल्ह्याने मिळून हुशारीने सोडवलं. पण सिंह कशामुळे बुडाला
त्याचा चित्र त्याला त्याला दिसलं.
सांग? सिंह का बुडाला विहिरीमध्ये?
त्याचं त्याचं चित्र त्याला दिसलं.
का? त्याचं त्याचं चित्र दिसलंच, पण दुसरी अजून एक गोष्ट आहे. काय होती? सिंहाला खूप राग आला होता.
राग.
सिंहाला काय आला होता? खूप राग आला. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा जेव्हा आपल्याला राग येतो ना, तर त्या गोष्टीचा आपल्याला काही फायदा होतो का? मग काय होतो? तोटाच होतो. काय होतो?
तोटाच.
नुकसान होतं आपलं. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा राग करायचा नाही. आणि संकट आली, सश्याकडे बघा, संकट किती मोठं असू द्या, घाबरायचं का?
नाही.
त्याच्यावर विचार करून शांततेने मात करायची. म्हणजे संकटाला घाबरायचं नाही, रागात पटकन निर्णय घ्यायचा नाही आणि संकटात घाबरायचं नाही. या गोष्टीतून दोन गोष्टी शिकता येतात. पहिली गोष्ट, संकट आली तर संकटाला घाबरायचं नाही, बरोबर?
घाबरायचं नाही.
आणि कितीही राग आला तर रागामध्ये निर्णय घ्यायचा नाही, नाहीतर सिंहासारखा आपणही विहिरीत बुडतो.
घ्यायचं नाही.
समजली? Okay, thank you.